अ, मी पाटील निकिता लक्ष्मणराव, अ, प्राध्यापिका डॉक्टर पांढुर्णे जानका मॅडम हे ही माझी आई आहे. अ, त्या एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दोन हजार अठरा पर्यंत महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड येथे सिनियर लेक्चरर म्हणून कार्यरत होत्या. स दोन हजार सोळा मध्ये अ, संस्थेचे काही मेंबर कोर्टामध्ये त्यांनी तक्रार केली आणि त्याद्वारे अ, कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण असते वेळेस अ, प्रभारी प्राचार्य आशा गीते मॅडम यांनी त्यांना चुकीच्या पद्धतीने कुठल्याही वरिष्ठांचा आदेश नसताना त्यांना सेवा समाप्तीचं पत्र दिलं, कुठलीही पूर्वसूचना न देता. अ, प्रभारी प्राचार्य आशा गीते मॅडम यांच्या अप्रोलमध्ये सरळ सरळ स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की त्यांना कुठलाही आर्थिक किंवा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नाहीये, तरी सुद्धा त्यांनी अ, तरी सुद्धा त्यांनी माझ्या आईला सेवेतून कमी केलं. तसेच अ, सहा महिन्याच्या अगोदर दुसऱ्या एका प्राध्यापिकाच्या संदर्भामध्ये विद्यापीठाने त्यांना अ, माहिती मागवली होती, तर त्यांनी त्यावेळेस त्या पत्रामध्ये असं लिहून दिलं की मला कुठलाही आर्थिक किंवा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नाहीये, त्यामुळे मी त्यांच्या विरुद्ध कुठलीही ऍक्शन घेऊ शकत नाही. मग फक्त सहा महिन्याच्या नंतर त्यांना माझ्या आईला समाप्त करण्याचा अधिकार कसा काय प्राप्त होऊ शकतो, हा माझा प्रश्न आहे विद्यापीठाला किंवा संस्थेला. तसेच अ, जे ज्या फाउंडर मेंबरनी बसापुरे सर यांनी माझ्या मम्मी विरुद्ध तक्रार केली, त्यांच्यावर स्वतःवर अ, इंगोले कमिटी जे विद्यापीठाने इसवी सन दोन हजार तीन मध्ये इंगोले कमिटी अ, स्थापन केली होती, त्या कमिटीमध्ये अ, त्या कमिटीचा अहवाल असा आहे की बसापुरे सर यांनी संस्थेमध्ये खूप काही अ, घोटाळे केलेले आहेत, जसे की चुकीचे रेकॉर्ड तयार करणे, मयत लोकांच्या लेटर पॅडवरती अपॉइंटमेंट लेटर पाठवणे वगैरे असे खूप काही अ, अंधाधुंद का-, कारभार ती-, तिथे केलेला आहे. तर त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा असा आदेश दिलेला, दिलेला गेलेला असताना त्या कमिटीच्या अहवालाचा कुठलाही नि-, अ, त्या कमिटीच्या अहवालावर कुठलीच ऍक्शन घेण्यात आली नाही. तसेच त्या महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड या संस्थेवर, अ, जवळजवळ दहा कमिटी स्थापन करण्यात आलेल्या वेगवेगळ्या प्राध्यापकांच्या अनियमित सेवेसाठी, पण त्या दहा कमिटींपैकी कुठल्याच कमिटीचा निकाल किंवा लक्षात घेऊन, अहवाल लक्षात घेऊन कुठल्याच कमिटीच्या अहवालाद्वारे ऍक्शन घेण्यात आली नाही. फक्त आणि फक्त माझ्या आईच्याच, अ, बाबतीत जी कमिटी स्थापन करण्यात आली ती कमिटी पंधरा दिवसात स्थापन करण्यात आली. पंधरा दिवसात त्यांचा अहवालही तयार झाला आणि त्यांनी त्याच पंधरा दिवसामध्ये माझ्या आईला माझ्या आईचा अप्रुव्हल सुद्धा रद्द केलं. माझा विद्यापीठाला हा प्रश्न आहे की जर तुम्ही दोन, दोन हजार एक पासून दोन हजार अठरा पर्यंत अशा दहा समिती स्थापन झाल्यानंतर तुम्ही एकाही समितीवर, अ, समितीच्या अहवालानुसार कुठल्याच मेंबरवर ऍक्शन घेत नाही, कुठल्याच प्राध्यापिकावर ऍक्शन घेत नाही, कुठल्याच प्राध्यापकावर ऍक्शन घेत नाही, मग फक्त आणि फक्त माझ्या आईच्या बाबतीमध्ये दा-, कमिटी स्थापन करून लगेच त्याच्यावर पंधरा दिवसात अ, अहवाल सुद्धा प्राप्त होतो आणि प्र-, पंधरा दिवसात त्याच्यावर अप्रुव्हल सुद्धा रद्द होते. हे असे का करण्यात आले? दुसरा प्रश्न माझा विद्यापीठाला असा आहे की जर तुम्ही एक कमिटी स्थापन केली होती, पहिली कमिटी ही, अ, बारीक कमिटी स्थापन झाली होती बारीक सरांची, तर त्या कमिटीचा अहवाल नंतर तुम्ही दुसरी कमिटी स्थापन केली, दुसऱ्या कमिटी नंतर तुम्ही परत तिसरी कमिटी स्थापन केली. तिसरी कमिटी तिसऱ्या कमिटीचा अहवाल हा डॉक्टर मोहन खताळ सर आणि आर डी देशमुख सर यांनी दोघांनी सखोल चौकशी करून कमिटीने अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये स्पष्टपणे मेन्शन आहे की विधी विभागाचा अभिप्राय घेऊन प्राध्यापक डॉ प्राध्यापक चिल्लरगे सर आणि प्राध्यापक डॉक्टर पांढुर्णे मॅडम यांची नियुक्ती सारखीच दिसून येते, तर विधी विधी विभागाचा अभिप्राय घेऊन योग्य ती कार्यवाही करावी असा तिसऱ्या कमिटीचा अहवाल आहे. तर तिसऱ्या कमिटीचा अहवाल न लक्षात घेता, पहिल्या कमिटीचा अहवाल न लक्षात घेता फक्त आणि फक्त दुसऱ्या कमिटीच्या अहवालाद्वारे तुम्ही माझ्या आईला सेवेतून कमी कसं करू शकता, हा माझा प्रश्न विद्यापीठाला आहे. तसेच तसेच दोन हजार एकवीस मध्ये शिक्षण अभिनव कार्यक्रम झाला विद्यापीठामध्ये झाला होता. त्या ठिकाणी शिक्षण मंत्री साहेब आणि संचालक साहेब पुणे हे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही निवेदन दिलेलं. त्या निवेदनानुसार संचालक साहेब यांनी पुणे येथे आपलं सुनावणी ठेव घेण्यात आली पुणे येथे. त्यांनी त्यामध्ये स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे की नैसर्गिक न्याय हक्क तत्वानुसार मॅडमला पूर्ववत कामावर रुजू करून घेण्यात यावं. त्याही संचालक साहेबांच्या अहवालाचा कुणीही विचार न करता माझ्या मम्मीला अद्याप न्याय दिलेला नाहीये. संचालक साहेब सुनावणी घेऊ शकतात न्यायप्रविष्ट प्रकरण असून सुद्धा, विद्यापीठामध्ये कुलगुरू साहेब प्रविष्ट न्यायप्रविष्ट प्रकरण असताना सुनावणी घेऊ शकतात. मग जॉईंट डायरेक्टर सर किंवा मग कुल उपकुल सचिव यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही न्यायप्रविष्ट प्रकरण असताना तुमचं कुठलीही सुनावणी ठेवू शकत नाही म्हणून. जर त्यांचे वरिष्ठ सुनावणी ठेवू शकतात तर मग जॉईंट डायरेक्टर किंवा उपकुल सचिव कसं काय सुनावणी नाही ठेवू शकत, हाही प्रश्न उद्भवतो. हा जे सगळा कारभार सुरू आहे, हा जे सगळा या सगळ्यामुळे माझ्या मम्मीवर अन्याय होतो आहे. त्या सगळ्याचा परिणाम एकमेव आमचा आधार आमची मम्मी आहे आणि त्यामुळे आमच्या पूर्ण कुटुंबाला उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचं शिक्षण बंद आहे, आम्हाला फीस भरण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत. तर या सगळ्याचा जे काही जे अभाव होतोय आमच्या दैनंदिन लाई आयुष्यावर, तर या सगळ्यासाठी माझी विद्यापीठाला, संस्थेला आणि जॉईंट डायरेक्टर सरांना विनंती आहे की हा असा एकट्यावरतीच हेतू पुरस्कार अन्याय करण्याऐवजी तुम्ही व्यवस्थित चौकशी करा, सखोल चौकशी करा. तसेच दोन हजार अठरा मध्ये हायकोर्टने जे आदेश काढला की अशी जर आणखी काही प्रकरणे महाविद्यालयामध्ये असतील तर जॉईंट डायरेक्टर आणि विद्यापीठ यांनी सखोल चौकशी करून त्याच्यावरती ऍक्शन घ्यावी. तर दोन हजार एकवीस बावीस पर्यंत ही गोष्ट कुणाच्याच लक्षात आली नाही. जेव्हा आम्ही निदर्शनास आणून दिलं दोन हजार एकवीस मध्ये कुलगुरूंसमोर की विद्यापीठ हायकोर्टाने दोन निकाल दिलेले आहेत. एक तर केलेला अप्रुव्हल रद्द, ते बरोबर आहे, आणि दुसरं म्हणजे की अशी जर आणखी काही महाविद्यालयात प्रकरणे असतील तर तुम्ही ती सखोल चौकशी करून त्यांच्यावरती ऍक्शन घ्या. पण विद्यापीठाने किंवा जॉईंट डायरेक्टरनी हेतू पुरस्कार कुठलाच या बाबतीत निकाल मान्य केलेला नाही. त्यांनी कुठलीच कमिटी स्थापन केली नाही किंवा कुठलाच निकाल घेतला नाही. त्यावेळेस दोन हजार एकवीस ला आम्ही वारंवार पत्र देऊन जवळजवळ चाळीस पत्र विद्यापीठाला झालेली आहेत, वीस पंचवीस प्रश्न पत्र जॉईंट डायरेक्टरला झालेली आहेत. एवढे पत्र दिल्यानंतर त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये कमिटी स्थापन केली. त्याचा दोन हजार तेवीस मध्ये अहवाल आला. भोसले सरांची जी कमिटी स्थापन झाली त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये अहवाल दिला. त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे की जे प्रभारी प्राचार्य आशा गीते मॅडम यांनी चुकीच्या पद्धतीने सेवा समाप्त केली. आणि दुसरं म्हणजे जे प्राध्यापक राठोड सर, प्राध्यापक बी टी पाटील सर, प्राध्यापक आशा गीते मॅडम आणि देवशेट्टे सर, आशा गीते मॅडम या सगळ्यांचं काम चुकीचं आहे, तर त्यांना तुरा त्यांच्यावर कार्यवाही करावी असा त्यांचा आदेश असताना सुद्धा त्यांनी ही कमिटी चा अहवाल लक्षात न घेता परत एक कमिटी स्थापन केली. म्हणजे याचा अर्थ असा दिसून येतो की त्यांनी फक्त आणि फक्त वेळ काढूपणा करतायत. कमिटीवर कमिटी स्थापन करणे, कमिटीवर कमिटी स्थापन करणे आणि वेळ काढून नेणे. ती कमिटी दुसरी कमिटी स्थापन होऊन सुद्धा दोन वर्ष झाली आहेत, अद्याप त्यांनी कुठलाही निर्णय दिलेला नाही. आम्ही जानेवारीमध्ये पत्र दिलं की आम्ही उपोषणास बसू असं, तर तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही पंधरा दिवसाच्या आत तुमचा निकाल लावू किंवा त्या प्राध्यापकांवर कार्यवाही करू म्हणून. पण आता जुलै आलेला आहे तरी सुद्धा त्यांनी कुठलाच कार्यवाही केलेली नाही किंवा कुठलाच अहवाल प्राप्त झालेला नाही, असं ते वारंवार फक्त एवढंच सांगतात. तर ह्या सगळ्या गोष्टी सहन करण्याच्या पलीकडे झालेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आता इथे उपोषणास बसण्यास भाग पडलेला आहे आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण माघार घेणार नाही. आमची विनंती आहे जॉईंट डायरेक्टर सरांना, विद्यापीठमध्ये कुलगुरू सरांना, प्रो व्ही सी सरांना आणि संस्थेला की असा हेतू पुरस्कार एकावरच अन्याय न करता सखोल चौकशी करून व्यवस्थित तुम्ही माझ्या मम्मीला कामावरती रुजू करून घ्या. असं एका कुटुंबाला उद्ध्वस्त करणं बरोबर नाहीये. इतकीच माझी विनंती या सगळ्यांना आहे. Thank you.